हॅलो तुला.
काय बेसिक असेल नाही ते त्यांना काय सांगितलं, आपल्याला फक्त निषेध व्यक्त करायचा, त्यांनी रस्ता अडवला.
ए अरे.
आंबेडकर पुतळ्यापाशी. हो, नाही, इथे आंबेडकर पुतळा जॅक्सन गार्डन.
ए सतीश, कॉड सोड.
महाराष्ट्राला ज्या ज्या लोकांना असं वाटतंय की महाराष्ट्र हे राज्य 10-20 वर्षांनी नव्हे 100 वर्षांनी मागे न्यावं, त्या लोकांनी त्या डॉक्टर दाभोळकरांचा निर्घृण पद्धतीने खून केलेला आहे. आझाद मैदानावरून सनातन संस्थेने असं म्हटलं होतं एक महिन्यापूर्वी की दाभोळकर हे देशाचे दुसरे गांधी आहे, त्यामुळे ह्या देशातल्या काही नथुराम गोडसेंनी त्यांची जी हत्या केलेली आहे ती अजूनही जिवंत आहे, त्यांना त्वरित अटक व्हावी असे कार्यकर्ते म्हणून मला वाटतंय. या घटनेचा आम्हा कार्यकर्त्यांना तर निषेध करावा तेवढा शोधात आहे, पण Nashik ची ही जनता का उत्स्फूर्तपणे बाहेर पडली आहे. महाराष्ट्राचं जे नुकसान झालं आहे का त्याचा सरकारने त्वरित विचार करून या सनातनी लोकांना त्वरित अटक करावी आणि अशा संस्थेवर बंदी आणावी अशी मागणी मी करत आहे.
पोलीस आता आपल्याच कार्यकर्त्यांना ताब्यात घेत आहेत, हे कितपत योग्य आहे?
हां, डॉक्टर दाभोळकरांनी आयुष्यभर आम्हाला नीतीने राहायचं शिकवलं, मोर्चाला जाताना तिकीट काढावं असं म्हणून सांगितलं, दुसऱ्या लोकांना कधी त्रास होईल असं कधी वागलो नाही आम्ही याच्यात, पण पोलिसांनी या ठिकाणी आम्हाला जो आमच्या कार्यकर्त्यांनी इतर कार्यकर्त्यांना जो त्रास दिला आहे तो निषेध करण्यासारखा आहे. डॉक्टर दाभोळकरांनी जो आम्हाला विनयाने शिकवलं त्याच मार्गाने आम्ही चालत राहू आणि संघटना ही कशी वाढू याचा आम्ही विचार करणार आहे.
तुमचं नाव पूर्ण सांगा.
कृष्णा चंदगुडे, कार्याध्यक्ष, महाराष्ट्र आणि Nashik.
सर, शांततेमध्ये सगळी शोकसभा वगैरे चालू होती, अशा वेळेस पोलिसांनी कारवाई केलेली आहे.
हां, नको करायला पाहिजे.
प्रथमतः खरोखर ह्या कारवाईचं गरज नव्हती. आम्ही त्यांना विनंती केली की तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांच्या भावना होत्या, थोडी दोन पावलं पुढे गेले, आम्ही त्यांना बाजूला घ्यायला जात होतो, पण तरीसुद्धा पोलिसांनी त्यांना मध्ये टाकलं. आम्ही चारदा रिक्वेस्ट केली, परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये उलटा आहे, जो रस्त्यावरती काम करतो त्याला गोळ्या घातल्या जातात, त्याला जेलमध्ये टाकलं जातं आणि जे मारेकरी असतात ते मोकळीत फिरतात, असं आपल्या महाराष्ट्रात सध्या चालू आहे. जे डॉक्टर दाभोळकरांनी या महाराष्ट्रामध्ये आयुष्यातले 25 वर्ष MBBS होऊन या देशामध्ये या राज्यामध्ये अंधश्रद्धेपासून दूर करण्याकरता प्रपंच केला. त्यांना खासदार व्हायचं नव्हतं, आमदार व्हायचं नव्हतं, परंतु या समाज प्रबोधन करणाऱ्या कार्यकर्त्या नेत्याला ज्या पद्धतीने त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे याचा आम्ही निषेध करतो. Nashik चा शहराचा संबंध दाभोळकरांचा अतिशय जिव्हाळ्याचा आहे. गेल्या एक महिन्यापासून जात पंचायतीच्या आंदोलनामध्ये सातत्याने आम्ही संपर्कात होतो. परवा दिवशी संध्याकाळी आमचं बोलणं झालं. 4 परिषदा महाराष्ट्रामध्ये जात विरोधी पंचायतीच्या घेतलेल्या होत्या, परंतु त्यांना ज्या पद्धतीने, आणि एक प्रसंग मी मुद्दामून सांगू इच्छितो या ठिकाणी जाहीरपणे की मी गेल्या 25 जुलै रोजी आझाद मैदानाच्या मैदानावरती होतो कामगारांच्या आंदोलनाप्रसंगी. त्याच ठिकाणी हिंदू जागृती सनातन संस्थेचे कार्यकर्त्यांनी जादूटोणा विरोधीच्या संदर्भात दाभोळकरांच्या विरोधामध्ये धरणे आयोजित केलं होतं.
त्या ठिकाणी 7 ते 8 कार्यकर्त्यांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये जर जादूटोणा विरोधी विधेयक पास होत असेल तर दुसरा गांधी झाल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा आकस दाभोळकरांवरती या संस्थांचा होता. जात पंचायतीच्या याच्या काळामध्ये अनेक प्रकारचे अनेक आंदोलन अनेक ठिकाणी त्यांच्यावरती हल्ले होत असताना गेल्या 25 वर्षामध्ये आपण पाहिलेलं आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने कोणत्याही प्रकारची दखल या घटनांची घेतली नाही. म्हणून महाराष्ट्रामध्ये एक थोर विचारवंत आणि पुरोगामी नेतृत्व करणारे दाभोळकर साधनेच्या मार्फत साधे गुरुजींच्या विचारावरती, लोहियांच्या विचारावरती संपूर्ण आयुष्य वेचणारे ते आम्हाला सोडून गेले, त्याचं दुःख होतंय. आणि आज पुन्हा एकदा 5 कार्यकर्त्यांना अटक केली, ही निषेधाची गोष्ट नक्कीच आहे. आणि शासनाने चोरांना अटक करावी, हल्लेखोरांना अटक करावी आणि कार्यकर्त्यांना सोडावं. ते छात्रभारती युवक संघटनेचे चांगले शिकलेले कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावरती कारवाई होऊ नये म्हणून आम्ही सुद्धा सांगितलं आम्हालाही घेऊन जा. आणि जोपर्यंत हल्लेखोरांना सोडत नाहीत तोपर्यंत अटक होत नाही आणि आमच्या कार्यकर्त्यांना सोडवणूक होत नाही तोपर्यंत आम्ही बाहेर पडणार नाही, हा निर्धार आम्ही आज Nashik कररांच्या वतीने केलेला आहे.